नमस्कार, मी रोहिणी. आज मी एक नवीन विषय घेऊन आले आहे, वटपौर्णिमा. मी आज वटपौर्णिमेची थोडी माहिती सांगणार आहे. म्हणजेच वटपौर्णिमा म्हणजे काय, वटपौर्णिमे दिवशी नेमकं काय घडलं, वटपौर्णिमा का साजरी करतात आणि कशी साजरी करतात हे मी या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. वटपौर्णिमा, ज्याला वटसावित्री पौर्णिमा किंवा वटपौर्णिमा असेही म्हटले जाते, हा भारतातील विवाहित महिलांनी साजरा केला जाणारा एक महत्त्वाचा सण आहे. ते आपल्या पतीच्या कल्याणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करून सूर्योदयापासून ते चंद्रोदयापर्यंत उपवास करतात. वटपौर्णिमे दिवशी यमधर्माने सत्यवानाचे प्राणहरण केल्यावर सावित्रीने यमधर्माशी तीन दिवस शास्त्रचर्चा केली. त्यावर प्रसन्न होऊन यमधर्माने सत्यवानाला पुन्हा जिवंत केले. ही चर्चा वटवृक्षाच्या झाडाखाली झाली, म्हणून वटवृक्षाशी सावित्रीचे नाव जोडले गेले. वडाच्या झाडामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचा वास असल्याचे मानले जाते. ब्रह्मदेव, ब्रह्मांडाचा निर्माता, झाडाच्या मुळाशी संबंधित आहे. जगाचा रक्षक भगवान विष्णू झाडाच्या खोडाशी संबंधित आहे आणि जगाचा संहारक भगवान शिव झाडाच्या पानांशी संबंधित आहे. शिवाय वटवृक्ष अन्यथा जीवनाचे झाड म्हणून ओळखले जाते. हे जीवन आणि प्रजनन क्षमतेचे प्रतीक आहे. या दिवशी माता सावित्रीची पूजा केली जाते. वटवृक्षाला सात प्रदक्षिणा घालताना वटवृक्षाला माऊलीचा धागा बांधतात. पंचामृत म्हणून नैवेद्य दाखवतात. यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला श्रद्धेनुसार दान दक्षिणा द्यावी. पूजेनंतर महिलांनी एकमेकींना आंब्याचे वाण देतात. या दिवशी विवाहित महिलांनी वटवृक्षाची पूजा करून सावित्रीची कथा ऐकावी. सावित्री आणि सत्यवानाच्या नावाचा जप करावा. अशा पद्धतीने वटपौर्णिमा साजरा करावी.